नमस्कार मित्रांनो, तर मी हर्षद आणि माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आपले कमेंट आले होते की मी मनातून खूप हारून गेलोय, काय करू ते समजत नाही. आणखी एक कमेंट आलेले होते की जसं मग आमचं वय चाललं त्यानुसार आयुष्यात काहीतरी आम्हाला करायचं आहे, तर आयुष्यात काय करू, पैसे कसे कमवू, हे आपण म्हणजे आपण मनातून हारून गेलेलो आहात. म्हणूनच मी आजचा व्हिडिओ हा मोटिवेशनल बनवलेला आहे. तर त्यापूर्वी मित्रांनो, माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी अशी गोष्ट सांगणार आहे की त्या गोष्टीमधून आपल्याला प्रेरणा, मोटिवेशनल हे नक्की भेटणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. एक छोटंसं गाव होतं आणि काही दिवसानंतरच प्रजासत्ताक दिन येणार होता आणि गावातल्या सर्व सर्व लोकांनी ठरवलं की प्रत्येक वर्षी आपण क्रीडा स्पर्धा ठेवतो, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवतो, तर या दिवशी आपण एक अनोखी स्पर्धा ठेवू. मग तरुण मुलांनी विचार केला की आपण अशी स्पर्धा ठेवूया की आपल्या गावाच्या शेजारी एक डोंगर आहे, जो त्या डोंगरावर पहिला पोहोचेल त्या माणसाला आपण एक लाखाचं बक्षीस ठेवू. मग गावातील लोकांनी ऐकलं, सर्व गावातील लोकांनी त्यांना नकार दिला. मग गावातील लोकांनी त्या तरुणांना सांगितलं, त्या डोंगरावर आजपर्यंत कोणीच गेलेलं नाही आणि जो त्या डोंगरावर जातो तो माणूस परत कधीच आलेला नाही, म्हणून तुम्ही ही स्पर्धा कॅन्सल करा. पण तरुणांनी ही स्पर्धा काही कॅन्सल केली नाही. स्पर्धेची सूचना संपूर्ण गावात पसरली. नंतर काय घडलं, या स्पर्धेत अनेक तरुणांनी भाग घेतला. म्हणजेच की बघता बघता काही लोक त्यांना म्हणले तुम्ही भाग घेऊ नका, त्या डोंगरावर एक चढलेला माणूस कधीच परत आलेला नाही. मग काही तरुण त्याच्यात कॅन्सल झाले. शेवटला पाच तरुण उरले. त्या पाच तरुणांनी त्याच्यात भाग घेतला. नंतर प्रजासत्ताक दिनानिमित्त ती स्पर्धा चालू झाली आणि बघता बघता सर्व वेगावेगाने धावू लागले. बघता बघता डोंगराच्या पायथ्याशी गेले, वर चढू लागले. बघता बघता एकाला माणसाला अचानक काय झालं की डोंगर चढता चढता मागं आपल्या मागून कोणीतरी ढकलायला लागलं असं त्याला कळलं. मग त्या माणसाने ठरवलं, नाही बाई, खरंच लोक सांगत होते डोंगरावर काहीतरी आहे आणि तसंच मला मागून कोणीतरी ढकललं. त्याप्रमाणे त्याने ठरवलं काहीतरी हे नक्कीच हे चुकीचं घडतंय. मग तो मागे येऊ लागला. मग दुसरा एक आणखी चढत होता माणूस, तो म्हणाला, अरे तू का मागे येतोय? म्हणजे असं असं मला झालं. मग ते दोघं दोघं पण खाली उतरू लागले. मग उरले आता तिघं जण, तिघं पण डोंगरावर चढू तिघं पण डोंगरावर चढू लागले. बघता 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 एका झाडाची फांदी अचानक त्याच्या पुढे पडली. आणखी त्या एकाला वाटलं, लोक सांगत होते नक्कीच या डोंगरावर काहीतरी असं दडलेलं आहे. त्याच्यामुळे त्याने ठरवलं, लोक सांगत होते आपल्याला मागे फिरावंच लागेल. आणखी तो पण मागे फिरला. मग आता उरले फक्त दोघंच जण आणि एकाला वाटलं खूप उंच ठरला आणि कसं तरी त्याला भास ते आणि त्याला कसं वाटू लागलं की आजूबाजूला कशाच तरी आवाज येतोय, म्हणून तो पण घाबरला एक जण. आणि त्याला वाटलं नाही खरंच या डोंगरावर नक्कीच काहीतरी आहे, आपण एवढे चार जण एवढे तिघ जण मागे गेले, आपल्याला पण मागं जगायचं असेल तर मागं जावंच लागेल. मग तो एक जण उरला होता तो पण मागे गेला आणि आता उरला एकच जण. तो तो लोकांचं ऐकत नसे काय नाही, तो वेगावेगाने चढू लागला. आणि बघता बघता जे डोंगरावर उंच टेकडीवर जे मंदिर होतं तिथं तो गेला आणि त्यांनी ती घंटा वाजवली, म्हणजेच की तो स्पर्धा जिंकला. बघता बघता तो खाली तो विजेता माणूस खाली आला आणि त्याची मिरवणूक चालू होती.
मग एकाने त्या माणसाला विचारलं, अरे तू कसा काय जिंकला? आजपर्यंत त्या डोंगरावर कोणीच चढलं नाही, तू कसा काय जिंकला? तुझं रहस्य नेमके काय आहे जिंकण्याचं? तुझं जे जिंकण्याचं रहस्य ते नेमके काय आहे? नंतर एक जण माणूस त्याला म्हणला, अरे तो बहिरा बहिरा आहे, त्याला तू कशाला विचारतो, त्याला ऐकू येत नाही. म्हणजेच की मित्रांनो, आपल्याला जीवनात जिंकायचं असेल, यश प्राप्त करायचं आहे, यश प्राप्त करायचं असेल तर आजूबाजूच्या लोकांचं ऐकायचं नाही. आपल्याला नक्कीच बहिरं व्हायला लागणार. जर आपण लोकांचं ऐकत बसू तर आपण कधीच जिंकणार नाही. तर या गोष्टीतून असाच खूप मोठा तात्पर्य भेटतो. तर मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करा करत असाल, इतर परीक्षा देत असाल किंवा आपलं ये आयुष्यात काहीतरी आपले success होण्यासाठी आपण करीत असाल तर आपण आपलं त्या काम त्या कामा ते आपण काम नक्कीच करा. आणि आपल्याला काही लोकांपासून त्रास होत असेल, काही जे लोक आहेत आपले जवळचेच मित्र आहेत, ते आपल्याला नक्कीच मागं खेचण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही हार मानू नका, हार मानू नका. तुमचं जे काम आहे ते तुम्ही करत राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, या गोष्टीमधून तुम्हाला नक्कीच मोटिवेशनल भेटलं असेल, काहीतरी शिकण्यासारखे भेटलं असेल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.